नमस्कार माझ्या मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही शासकीय कामासाठी म्हणजे तुम्हाला विहिरी बांधायची असेल, तुम्हाला घरकुलसाठी लागणारं गौण खनिज असेल किंवा तुम्हाला शेतामध्ये जाण्यासाठी रस्ता तयार करायचा आहे त्यासाठी गौण खनिज म्हणजे मुरुमाची व नदीपात्रातून निघणाऱ्या प्रत्येक खोलीकरणाची निघणारा मटेरियल तुम्हाला पाहिजे असेल तर आता ते तुम्ही बघू शकता. सरकारने आता एक नवीन योजना केलेली आहे की खोलीकरण या योजनेत निघणारे गौण खनिज स्वामित्वावर बिना पैशाचे शेतकरी बांधवांना व घरकुल बांधवांना मोफतमध्ये देण्याबाबत तीन एप्रिल दोन हजार पंचवीस म्हणजेच काल शासन निर्णय झालेला आहे. तुम्ही बघू शकता या शासन निर्णयामध्ये काय झालेलं आहे. तुमच्या गावामध्ये जे शेततळाव असतील किंवा विविध जे काही बंधारे असतील, गा राज्यातील गाव पातळीवर पांझर तलावे, बंधारे यातली गाळ किंवा माती यातला मुरूम तुम्ही स्वामित्व त न देता अर्ज फी न आकारता स्वखर्चाने गाळ माती काढून नेण्यास परवानगी महाराष्ट्र सरकार देत आहे. मित्रांनो, तुम्ही आता हे सगळे निघणारे म्हणजे जेव्हा तिथे सरकार काम करत असते तिथे जेव्हा मटेरियल निघतो ते आपण बिना पैशाने घरी घेऊन जाऊ शकता स्वतःची गाडी लावून. आपण बघू शकता विविध घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांना पाच ब्रासपर्यंत मर्यादा देण्यात आलेली आहे. पाच पर् ब्रासपर्यंत. तसेच तुम्ही बघू शकता नाले, बंधारे सगळ्या ठिकाणाहून तुम्ही आणू शकता. तसेच तुम्ही मातोश्री ग्राम समृद्धी शेण पाणन रस्ते योजनाच्या माध्यमातून तुम्ही हे सगळी वस्तू जे तुम्हाला घरासाठी लागणार आहे ते घेऊन जाऊ शकता. तसेच शेतकऱ्यांच्या स्वतःच्या विहीर बांधणीसाठी देखील तुम्ही हे गौण खर्च खनिज घरी घेऊन जाऊ शकता. संबंधित ग्रामपंचायत, नगरपालिका व इतर शासकीय बंधारे तसेच घरकुल लाभार्थी व शेतकऱ्यांचे स्वतःची विहीर बांधण्यासाठी तसेच शेततळे बांधण्याकरिता व शेतपाणन रस्त्यासाठी सदर गौण खनिजाचा वापर करण्यात आल्यास कोणतेही शुल्क अथवा स्वामित्वधन आकारण्यात येणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. आजच्या या जी आरमध्ये तुम्ही बघू शकता संबंधित ग्रामपंचायत किंवा नगरपालिका व इतर शासकीय बांधकामगार स्वामित्वधन बा बांधकामगारांना म्हणजे जे अधिकारी असतात त्यांना आज तशी माहिती दिलेली आहे. सदर योजनेकरिता संबंधित तालुक्यातील तहसीलदार हे परवानगी अधिकारी म्हणून काम करणार आहे. मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.